जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेच्या विद्यार्थ्यांची शालेय विभागीय मल्लखांब स्पर्धेसाठी निवड झाली. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, कोल्हापूर यांच्या वतीने शिरोळ येथे घेण्यात आलेल्या शालेय जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धेत प्रशालेच्या हर्षवर्धन सावंत याने 14 वर्षाखालील गटात व सुरज शिंदे याने 19 वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक मिळवला. दोनही यशस्वी विद्यार्थ्यांची सांगली येथे होणाऱ्या शालेय विभागीय मल्लखांब स्पर्धेसाठी निवड झाली. या यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिवा सुवर्णम माने, खजनीस बापूसो माने यांचं प्रोत्साहन व क्रीडा प्रशिक्षक सुजित पाटील, जिमखाना प्रमुख आनंद पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सक्षितिजा प्रकाश नाईक, पेठ वडगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.